सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी वेगळ्या प्रकारची एक भाजी करतोय, ती म्हणजे मिरचीची भाजी. आपण भरपूर प्रकारच्या भाज्या खात असतो, पण त्याच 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 भाज्या खाऊन कंटाळा येतो. तेव्हा थोडीशी वेगळी काहीतरी भाजी खावी म्हणून मी आज मिरच्या आणलेल्या आहेत बघा या अशा छान. या काही तिखट नाही आहेत जास्त. तर आता या मिरच्या खूप लांब आहेत, तर त्याचे आपण बारीक बारीक पीस करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. गॅसवर मी शेगडी क कढई पण ठेवलेली आहे. तेल गरम झालं की आपण त्यात जिरा घालू आणि तडतडलं की आपण त्यात आपली मिरच्या त्यात घालून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. आपला जिरा चांगला फुलला आहे आता. आता आपण याच्यात मिरच्या टाकून घेऊया. थोडी वेगळी भाजी आहे. मिरचीला आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, मऊ झाली पाहिजे ती. थोडं हिंग घालून घेऊया. तुम्ही केली नसेल कधी तर नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे. जसं मला कळालं की मिरचीची भाजी करतात, म्हणलं आपण एकदा करून बघू, म्हणून मी हा आज खटाटोप करतोय. बघा, मिरचीवर हलके हलके डाग पडायला आता सुरुवात झालेली आहे. आपण याच्यात मीठ घालून घेऊया, हळद टाकून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यात शेंगादाण्याचा कूट टाकायचा आहे. तोपर्यंत मिरच्या चांगल्या शिजल्या पाहिजेत. मिरचीचा रंग आता हळूहळू बदलू लागलेला आहे. आता मी याच्यात कूट टाकून घेतो. कुठे हलकेच मिक्स करून घेऊ.
आणि मग आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, शेंगदाणामधनं आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यात थोडंसं पाणी ॲड करून घेऊ आणि याला झाकून ठेवून देऊ. झाकून ठेवूया आता. बघूया काय झालं ते. शिजते आहे आपली भाजी. अजून मिरची शिजलेली नाही आहे. आपण अजून त्याला पाच मिनटं शिजवून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen आजची रेसिपी. बघूया झाली का ते. येस फ्रेंड्स, आपली भाजी शिजलेली आहे. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने मिरचीची भाजी, ग्रीन चिल्ली फ्राय. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या खायला, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट पाहतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.